केंद्र सरकारने the wire या डिजिटल न्यूज पोर्टलची वेबसाईट अचानकपणे बंद केली आहे. हा निर्णय आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. यामुळे पत्रकारिता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर आता मोठी चर्चा सुरू झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण वेबसाईट बंद करण्यामागची कारणे, द वायरच्या संपादकांची प्रतिक्रिया आणि स्वतंत्र पत्रकारितेवर याचा काय परिणाम होईल याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. केंद्र सरकारने माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार I T act अंतर्गत द वायरची वेबसाईट बंद केली आहे. इंटरनेट सेवा पुरवठादारांनी सांगितले की इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र सरकारने याबाबत स्पष्ट कारण दिलेले नाही. काही एक्स पोस्टनुसार the वायरने भारत पाकिस्तान तणावासंदर्भात सरकारच्या धोरणांवर टीका करणाऱ्या बातम्या प्रसिद्ध केल्या, ज्या सरकारला आवडल्या नाहीत. तसेच द वायरने यापूर्वी देखील सरकारच्या धोरणांवर सातत्याने प्रश्न उपस्थित केले होते, जसे की ऑपरेशन सिंदूर किंवा वक्फ संशोधन विधेयक. यामुळे सरकारने ही कारवाई केल्याचा अंदाज आहे. मात्र ठोस पुरावे किंवा सरकारी निवेदन याबाबत उपलब्ध नाही, ज्यामुळे ही बंदी संशयास्पद ठरते. द वायरच्या संपादकांनी या बंदीला घटनेने हमी दिलेल्या press स्वातंत्र्याचा भंग असल्याचे म्हटले आहे. त्यांनी एक्सवर एक निवेदन जारी केले, ज्यामध्ये म्हटले आहे की भारतासाठी ही नाजूक वेळ आहे. अशा वेळी सत्य, निष्पक्ष आणि तर्कसंगत बातम्या हा देशाचा सर्वात मोठा ठेवा आहे. ही बंदी स्पष्टपणे सेन्सॉरशिपचा प्रकार आहे. द वायरचे संस्थापक संपादक सिद्धार्थ वरदराजन यांनी यापूर्वी देखील पत्रकारितेवर सरकारी दबावाबाबत चिंता व्यक्त केली होती. दोन हजार तेरा मध्ये न्यूज क्लिकवरील कारवाईवर त्यांनी आपले मत व्यक्त केले होते. मीडिया संस्थानांवर छापे टाकणे किंवा पत्रकारांचे इलेक्ट्रॉनिक उपकरणे जप्त करणे हे स्वतंत्र प्रेससाठी धोक्याचे आहे. द वायरने आपल्या पत्रकारितेला सरकार आणि कॉर्पोरेट दबावापासून मुक्त ठेवण्यासाठी नॉन प्रॉफिटेबल मॉडेल स्वीकारले होते, ज्यामुळे त्यांना कोणत्याही बॉसला उत्तर द्यावे लागत नव्हते. त्यांच्या मते ही बंदी त्यांच्या सत्यनिष्ठ पत्रकारितेला दडपण्याचाच प्रयत्न आहे. डीजीपब आणि त्यासोबतच सीपीआयचे नेते डी राजा यांनीही या कारवाईचा निषेध केला आहे. स्वतंत्र पत्रकारितेला बंद करणे हा लोकशाहीच्या मूळ तत्वांविरुद्ध आहे. भारताच्या संविधानाचे अनुच्छेद एकोणीस एक अ या अंतर्गत अभिव्यक्ती आणि press स्वातंत्र्याची हमी येते. The wire सारख्या माध्यमांनी सरकारच्या धोरणांवर प्रश्न उपस्थित करून चौथा खांब म्हणून आपली भूमिका बजावली आहे. मात्र world press freedom इंडेक्समध्ये भारत एकशे ऐंशी देशांमध्ये एकशे एकसष्टव्या स्थानावर आहे आणि गेल्या दशकात press स्वातंत्र्यात लक्षणीय घसरण देखील झाली आहे. सरकारच्या या कार्यवाहीमुळे पत्रकारांना भीतीच्या वातावरणात काम करावे लागते, ज्यामुळे सत्य उघड करणाऱ्या बातम्या दडपल्या जाऊ शकतात.
दुसरीकडे सरकारचा असा दावा असू शकतो की राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही निर्बंध आवश्यक आहेत, परंतु पारदर्शक कारणांशिवाय आणि कायदेशीर प्रक्रियेशिवाय अशी बंदी घालणे ही लोकशाही मूल्यांना धक्का देणारे आहे. यामुळे जनतेचा माहितीचा हक्क आणि सरकारची जबाबदारी यांच्यावर परिणाम होतो. स्वतंत्र पत्रकारिता ही लोकशाहीचा आत्मा आहे आणि तिला दडपणे हे देशाच्या प्रगतीसाठी हानिकारक आहे. The वायरवरील बंदीमुळे भारतातील press स्वातंत्र्य आणि स्वतंत्र पत्रकारितेच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सरकारने याबाबत स्पष्ट कारणे देणे आणि पारदर्शक प्रक्रिया अवलंबणे आवश्यक आहे. द वायरच्या संपादकांनी या बंदीला सेन्सरशिप म्हटले असून ही लढाई ते सुरूच ठेवणार आहेत. आपण सर्वांनी स्वतंत्र पत्रकारितेचे महत्त्व समजून घेऊन लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी एकत्र यायला हवे.